फ्रेंड्स, ओली भेळसाठीच्या सर्व वस्तू मी इथे घेतलेल्या आहेत. हे मी जाडे चिरमुरे घेतलेले आहेत. हे असेच प्लेन घेत आहे. यामध्ये हा फरसाणा घेऊयात. हा मक्याचा चिवडा थोडा घ्यायचा आहे. थोडी खारी डाळ घेत आहे. ही पापडी टाकूयात. ही लाल मिरची पावडर घेत आहे. मी ही बुक्की काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. हा थोडासा चाट मसाला, थोडेसे मीठ टाकायचे आहे. त्यानंतर हा बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो घेणार आहोत. ही बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. यानंतर हा चिंचेचा कोळ घेत आहे. चिंचेच्या कोळाची रेसिपी आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. चाट रेसिपीसाठीची ही लाल चटणी किंवा चिंचेची गोड चटणी आहे. यामध्ये थोडे पाणी टाकून याची अशी थोडी पातळ कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. या चाट रेसिपीचा महत्त्वाचा घटक म्हणजे या चटणी आहेत. यांची टेस्ट परफेक्ट असणे गरजेचे आहे, तरच या डिश टेस्टी बनतात. पहिल्यांदा आवश्यक तेवढा कोळ टाकून सर्व चमच्याने एकत्र करून घ्यायचे आहे. कोळ ज्या प्रमाणात किंवा जशी टेस्ट हवी त्या प्रमाणात टाकायचा आहे. थोडीशी बारीक शेव टाकत आहे. चला तर फ्रेंड्स, आपली ओली भेळ बनवून तयार आहे. ही आता डिश आउट करूयात. सर्व करताना वरून थोडी बारीक शेव अशी पसरवून टाकायची आहे. थोडी अशी कोथिंबीर आणि ही खारी डाळ टाकायची आहे. तयार आहे आपली सुपर टेस्टी सर्वांची आवडती अशी ओली भेळ. घरच्या घरी ही रेसिपी कमी खर्चामध्ये बनवून आस्वाद घ्या आणि कमेंट बॉक्समध्ये आपला अनुभव शेअर करा. आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसेच अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा.
फ्रेंड्स, शेवपुरीसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू मी इथे घेतलेल्या आहेत. बाजारामध्ये या चपट्या पुरी किंवा या पापडी रेडीमेड मिळतात, तसेच या सहज अवेलेबल होतात. याच मी इथे या घेतलेल्या आहेत. अशा प्रथम या डिशमध्ये ठेवून घ्यायच्या आहेत. सर्वात आधी हा उकडून स्मॅश केलेला बटाटा घेणार आहोत. असे सर्व पुरींवर थोडा थोडा बटाटा ठेवून घ्यायचा आहे. नंतर हा बारीक चिरलेला कांदा बटाट्यावरती असा पेरायचा आहे. आता ही लाल मिरची पावडर थोडी थोडी पुरींवर टाकायची आहे. नंतर हा चाट मसाला टाकत आहे आणि हे मीठ असे थोडे थोडे भुरभुरायचे आहे. ही लाल चटणी मी घेत आहे. ही चिंचेची गोड चटणी आहे. अशी थोडी थोडी पुरींवर टाकून घ्यायची. या चाट रेसिपीचा महत्त्वाचा घटक म्हणजे या चटणी आहेत. यांची टेस्ट परफेक्ट झाली तरच या डिश सुद्धा टेस्टी बनतात. ही हिरवी चटणी सेम पद्धतीने पुरींवर टाकायची आहे. लाल चटणी आणि हिरवी चटणीची रेसिपी आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. ही बारीक चिरलेली कोथिंबीर अशी पसरवत टाकायची आहे. ही बारीक शेव प्रत्येक पुरींवर टाकून घ्यायची. पुन्हा थोडी हिरवी चटणी टाकत आहे. ही लाल चटणी थोडी टाकूयात. पुन्हा थोडी बारीक शेव पसरवत टाकायची आहे. ही कोथिंबीर टाकत आहे. तसेच ही रेडीमेडच घेतलेली खारी डाळ आहे ती घेत आहे. वरतून थोडा चाट मसाला टाकत आहे. तयार आहे आपली सुपर टेस्टी चटपटीत अशी शेवपुरी. फ्रेंड्स, घरच्या घरी कमी खर्चामध्ये ही डिश ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. या डिश विषयीच्या कमेंट्स सुद्धा नक्की शेअर करा. तसेच अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा.
फ्रेंड्स, दही शेवपुरीसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू मी इथे घेतलेल्या आहेत. या मी फुललेल्या पुरी इथे घेतलेल्या आहेत. प्रत्येक पुरीला असे बोटाने होल पाडून घ्यायचे आहे. या बाजारामध्ये पुरी सहज अवेलेबल होतात, तेव्हा मी या रेडीमेडच पुरी घेतलेल्या आहेत. या डिशमध्ये अशा पसरवून ठेवणार आहोत. हे पहा, हे दही घेतलेले आहे. यामध्ये मी ही पिठी साखर घेत आहे. मोठी साखर घेतली तरीही चालेल. असे चांगले चमच्याने दही फेटून घ्यायचे आहे. म्हणजेच आपल्याला इथे हे गोड दही हवे आहे. हा उकडून स्मॅश केलेला बटाटा घ्यायचा आहे. थोडा थोडा बटाटा पुरीमध्ये भरून घेऊयात. त्यानंतर हा बारीक चिरलेला कांदा सर्व पुरींमध्ये ठेवायचा आहे. तसेच हा बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊयात. ही लाल मिरची पावडर सर्व पुरींमध्ये टाकून घ्यायची आहे. नंतर चाट मसाला ही पुरीमध्ये टाकूयात. मीठ असे भुरभुरायचे आहे. ही लाल चटणी घेत आहे. ही चिंचेची गोड चटणी आहे. सर्व पुरींमध्ये अशी थोडी थोडी टाकायची आहे. ही हिरवी चटणी घेत आहे. या चाट रेसिपीचा महत्त्वाचा घटक म्हणजेच या चटणी आहेत. यांची टेस्ट परफेक्ट झाली तरच या डिश सुद्धा टेस्टी बनतात. यांची परफेक्ट मेजरमेंट सहित रेसिपी आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आता वेळ आहे या डिशची स्पेशालिटी म्हणजे दह्याची. असे थोडे थोडे दही पुरीमध्ये टाकून घ्यायचे आहे. वरती ही बारीक शेव घेतलेली आहे, ती सर्व पुरींवर टाकायची आहे. थोडी कोथिंबीर, पुन्हा थोडा चाट मसाला, थोडे दही पसरवून टाकूयात. ही लाल चटणी घेत आहे.
हिरवी चटणी पण टाकायची आहे. वरतून थोडी अशी ही शेव पसरवून टाकूयात. आणि ही कोथिंबीर, ही खारी डाळ टाकत आहे. खारी डाळ ही रेडीमेड घेतलेली आहे. या चाट रेसिपींची महत्त्वाची वस्तू म्हणजे या चटणी आहेत. या चटणी असणे इम्पॉर्टंट आहे. तयार आहे आपली ही दहिशेवपुरी. तुम्ही घरच्या घरी कमी खर्चामध्ये ही रेसिपी अवश्य करून पहा. तसेच या डिशविषयीचा अनुभवही कमेंट करून शेअर करा. आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तोपर्यंत खात रहा.